Hello friends, welcome to new vlog. I hope तुम्ही सगळे ठीक असाल. आम्ही सुद्धा बरे आहोत. तर कालचा व्लॉग आता अपलोड झालेला आहे आणि आता रुवांश दाखवते काय करतोय. हे बघा रुवांश बघा काय करतोय. काय करतोय? आज तो स्कूलला नाही गेला कारण की ऍक्च्युली मी चुकली नाही, कारण की नाही उठायला झालं. हा मोबाईल बघतोय आणि मोबाईल ठेवा आता, चल नाही तर फटके देईन. रुहांश फटके देईन लवकर. Give it to me fast fast Ruhansh. Diana आणि रोमा फालतूचं काय पण बघत असतात. मम्मी तू काय करतेय? आज कोथिंबीर वडी तुम्हाला पण दाखवेन मी. आणि अमित अमितने सॉरी टी शर्ट नाही घातले तर मी दाखवू नाही शकत. अमित थोडी एक्सरसाइज करतोय. चला मग असंच व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला आता आपण कोथिंबीर वडीचं रेसिपी बघूया. हा स्टार्ट पण केला. ओके ठीक आहे. ही कोथिंबीर व्यवस्थित धुवून काय केली आपण, चिरून घेतली आहे. त्याच्यात आता मम्मीने हळद टाकलंय, धना पावडर टाकलंय आणि आता मसाला टाकलाय
धने जिरा पावडर दोन्ही.
आणि जिरा पावडर पण टाकलंय. आता आपण टाकणार आहे अद्रक लसूणची पेस्ट, आलं लसूणची पेस्ट म्हणजे. हा कोथिंबीर छो छोटी जुडी होती, जास्त नाहीये. आता आपण टाकणार आहोत तांदळाचं पीठ. हे एक जुडी होती ना कोथिंबीर, त्याच्यामध्ये हे एक चमचा तांदळाचं पीठ, त्याच्यामुळे जरा खुसखुशीत होती कोथिंबीर वडी.
हम्म.
आणि चण्याचं पीठ जास्त नको टाकू, मग ते हे पीठ पीठ होते. आणि हे अंदाजेच टाकतोय. हे मला वाटतं एक वाटी असेल ना पीठ, हे एक वाटी पीठ असेल.
हम्म.
आणि ह्याच्यामध्ये पाणी वगैरे नाही घालायचं, पाणी फक्त हाताने थोडंसं असं शिंपडायचं जर गरज असेल तर, कारण की थोड्या वेळाने कोथिंबीर आपोआप आपलं पाणी सोडायला स्टार्ट करते. ओके नाही मम्मी?
हम्म.
त्याच्यामुळे जास्त पाणी फक्त असं शिंतडायचं पाणी ह्याच्यामध्ये, थोडं पाणी शिंतडायला लागेल आपल्याला.
कोंबडी वड्याची जी व्हिडिओ मी टाकलेली ती नक्की बघा मागे जाऊन, जर तुम्हाला हवी असेल. आता थंडी वडे नव्हते, सॉरी, गावठी कोंबडीचा रस्सा बनवलेला आणि भाकरी होती, तर ती व्हिडिओ नक्की बघा. बघा थोडंसं पाणी फक्त असं हे करायचं आणि ते पीठ एकत्र करून घ्यायचं सगळं. थोडं पीठ लागेल मम्मी,
हम्म.
घे. हम्म, टाकून दे सगळंच. मीठ टाकलं,
टाकलं.
मीठ पण टाकलंय. हे बघा आता हे सगळं जे पीठ आहे ते आपल्याला एकत्र करून घ्यायचंय. चण्याचं पीठ थोडं कमी टाकायचं, कारण की तुम्ही चण्याचं पीठ जास्त टाकलं ना की मग ते पीठ पीठ होतं आणि कोथिंबीर कमी वाटते. आणि जर कोथिंबीर जास्त असेल ना तर त्या कोथिंबीर वड्या खुसखुशीत होतात. अजून एक रेसिपी आहे माझ्याकडे, ती मी ट्राय करीन परत दाखवण्यासाठी. मी ती मी सुद्धा ती यूट्यूबवरच बघितली आहे, पण आपण ट्राय करू. आता आम्ही टेस्ट पण करून बघितलं, थोडं मीठ कमी होतं तर मीठ घातलं आहे, तिखट छान झालेलं आहे. आणि आता आपण ह्याचे हे बघा सगळं पीठ एकत्र आलं आहे. आता आपण ह्याच्यात दोन असे लांबट गोळे करून घेऊया आणि ते आपण वाफेवर ठेवायचे.
तर मग भात करून झालं की मग हे कर.
हम्म, ठीक आहे, ते नंतर आपण दाखवूया.
दाखव.
पण जास्त वेळ नको ठेवू, कारण की कोथिंबीर पाणी सुटत राहील आणि ते पीठ पातळ होईल.
लगेच, अगं लगेच लावते, उठ.
हां, इथे आपण टोपामध्ये पाणी ठेवलंय आणि वरती ही जाळी तेल लावून ठेवली आहे, जेणेकरून टक चिपकलं नाही पाहिजे. आणि नंतर कोथिंबीर वडीचं म्हणजे जे हे म्हणजे हे कोथिंबीर वडी आहे त्याचं रोल आपण ठेवलं की आपण झाकण लावून ठेवून द्यायचं, मी ते वाफेवर शिजणार.
रोल.
ते ठेवल्यावर तुम्हाला दाखवते. आता हे पाणी उकळायला स्टार्ट होतंय. Ruhansh आता हळूच बघतोय इथून, रागवलाय.
कसं बोलला मला की सांगते डॅडीला नाव माझं आणि दरवाजाच्या उभा राहून ऐकतोय बाई. मी डॅडीला नाव सांगते बाबा.
सांगू का डॅडीला? हा सांगू?
पोरांपासून किती सावध राहाय सावध राहायला पाहिजे बोल.
सांगू का? हा नाही ना, जा बाहेर बस जा, मग आपण अभ्यासाला बसूया.
नाही.
जा. तुला काय वाटलं मी डॅडीला तुझं सकाळी नाव सांगत होती का? राहा ना असं शांत जरा.
पंधरा वीस मिनिटं.
हे बघा, आपण आता हे ठेवलेलं आहे आणि आता याचं झाकण ठेवणार आणि पंधरा ते वीस मिनिटं आपण ह्याला वाफवायचं आहे.
अम्मा, सकाळी तुला आपण गेलेलो तुझ्या फ्रेंडकडे,
हम्म कुठे? कुठच्या फ्रेंडकडे?
अशी गाडी होती.
कुठची फ्रेंड अशी गाडी होती?
अशी.
पॅन्ट नीट कर तुझी, कशी झाली आहे बघ ती. नीट दोन्ही हाताने कर.
हा कशी.
इथे ये.
मम्मा, इथे इथे साईडला अशी गाडी होती.
हम्म हम्म
हातात बसायला दिलं नाही तुम्हाला.
हम्म
काय दिलं नाही? इथून ट्रेन येत होती मम्मा.
हम्म
हातात बसलो आपण.
हम्म
हे इथे कधी जातो आपण मम्मा?
आपण सॅटर्डे.
हा, काय जंगल पण असणार?
हम्म डोंगरावर.
कुठे असणार जंगल? Thank you mamma.
Welcome.
Welcome.
चल.
नंतर भेटू.
कधी?
सकाळी.
कोणाला?
आपल्याला.
ठीक आहे, चालेल. ह्याला सकाळी सकाळी खाली जायचंय. कोण जातं सकाळी खाली? हा, कोण जातं? चल बाहेर गप्प. हे बघा इथे कसं करून ठेवलंय. कुठे जायचंय तुला? आता कोण असणार आहे खाली? हा, कोण असतं आता खाली? लवकर बोल. कोण असतं सकाळी? सगळ्यांना कामधंदे असतात, कळलं? इथे कोण बसले नाही आहेत. बाकीची सगळी मुलं स्कूलला गेली, ट्युशनला गेली, अभ्यास करतायत. सकाळी सकाळी कोणी येत नाही खाली, कळलं? काय बोलते मी? नभा सुद्धा गेली स्कूलला. नभा पण गेली स्कूलला. खाली जायचं सकाळी सकाळी बोलायचं नाही, संध्याकाळी खाली जायचं, ते पण कोणी नेलं तर. कळलं? कळलं का? कोण आलं?
बाबा.
काय झालं?
सर्दी ग, सर्दी म्हणजे शिंका खूप येतो.
थंड पाणी प्या अजून. हिवाळ्यात पण थंड पाणी पितात तर असंच होणार ना मग. हे बघा वाफ आली.
वाफ.
हे बघा कसे फुगलेत आता, मस्त कोथिंबीर वडी आहे.
काय ते?
बाबूपासनं लांब राहा आता. एका साईडनी तीन ते चार मिनिटं झाल्या फ्राय झाल्यानंतर आता मी हिला पलटली आहे. बघा कशी दिसते आता ती. आता मी दुसऱ्या साईडनी परत तीन चार मिनिटं फ्राय करेन आणि परत पलटेन एकदा, म्हणजे ती मस्त खुसखुशीत होईल. आता दुसऱ्या साईडनी पण मी परतली आहे. आता परत मी एक फास्ट गॅसवर दोन मिनिटं ठेवेन आणि नंतर मग बंद करेन गॅस, कारण की या ऑलरेडी आपण वाफवलेल्या असतात, त्याच्यामुळे जास्त फ्राय करायची गरज नाही. ते ऑलरेडी शिजलेले असतात, फक्त खुसखुशीतपणा येण्यासाठी आपण फ्राय करायचे. हे बघा आपल्या कोथिंबीर वडी अशा मस्तपैकी फ्राय करून झालेल्या आहेत आता. आणि मी आता तुम्हाला टेस्ट करून दाखवते की कशा लागतायत. तर आता मी एक घेते आणि टेस्ट करून दाखवते तुम्हाला. हम्म, मस्त मस्त झालं. Ruhansh थांब जरा, आवाज नको करू. एकदम छान झाल्यात, खुसखुशीत झाल्यात, तिखट झाल्यात. Ruhansh थांब जरा.
माझा तुम्ही का मला माझा विषय का?
काय कम टेस्ट करून बघ कसं झालंय. ते आवाज नको करू, इकडे ये लवकर, सांग कसं झालंय.
हम्म, मस्त झालं.
खा तरी आधी.
हम्म, मस्त आहे.
काय नाही आम्हाला कॉपी करतोय फक्त.
काढलं ना.
पप्पा पप्पा कसं झालंय?
मस्त मस्त, एक एक नंबर, फर्स्ट क्लास.
अजून हवंय? घे, खा तरी पूर्ण.
हम्म.
तो नाही खाते, तो फक्त माझं कॉपी करतोय.
एक नंबर झालं.
चला मग ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. झोपेतून उठला? झोपेतून उठली माझी पोडी, लेट झोपलेली. <laughs> आता रात्री नाही झोपणार ना लवकर? मग काय करणार रात्री? हां, काय करणार?
खाली वॉचमॅन काकांकडे जाणार.
वॉचमॅन काकांकडे जाणार ड्युटीला? हां, का मोबाईल बघणार?
मोबाईल तर मिळणारच नाही आहे.
Daddy on fire.
Mobile देणारच नाही आहे.
नको सांगा मला काय चाललंय, नको सांगा मला मोबाईल.
मम्मा स्टोरी ऐकवेल आज. थोडे बुक्स आणलेत ना स्टोरीचे.
मम मम्मा रोजच स्टोरी ऐकवते.
मम्मा स्टोरी ऐकवणार. एक स्टोरी ऐकवतेस.
काय तीन चार ऐकवते, तुझं लक्ष असेल तर तुला माहिती ना.
हम्म.
वंश काय करतोय?
नाही.
झालं?
हा, नाही. पेपर फाटले.
पेपर फाटू दे, आपण नंतर लावूया.
अरे.
ओके?
ओके.
पण आता तू खूप घाण करून टाकलंस बाबू. तू आधीपर्यंत करत होता ते खूप छान करत होतास. कळतंय का?
हे सगळं गाणे.
हो, एवढा डार्क कलर नाही मारायचा.
मम्मा, हे सगळे गाणे. हे दोघं.
फक्त ते बॉल चांगलं रंगवलंयस, बाकी सगळं घाण केलंस तू आता.
लावडे. लावडे मम्मा.
राहू दे म्हणे. ठीक आहे, चला मग आजच्या ब्लॉगचा एंड मी इथेच करते. पुढच्या ब्लॉगमध्ये आपण लवकरच भेटू. Till then bye. Ruhansh bye कर.
बाय.